भाई शिफ्टिंग चालू आहे, शिफ्टिंग. गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आपला आजचा डे आहे 3, म्हणजे आजचा तिसरा दिवस. 1 डे आणि 1 डे 2 हा एकत्रच जॉईन केलेला आहे आणि आजचा दिवस आहे तिसरा. तर आता चाललो आहे आम्ही आता वैष्णोदेवीवरून त्या पहलगामसाठी म्हणजे अमरनाथ यात्रेसाठी निघालो आहे. आमची बस आली तिकडे, आता सर्वजण येतात तिकडे. बस कुठे आहे काय माहीत नाही, कुठे गेला? चला बस आमची त्या बाजूला आहे, शिफ्टिंग करावं लागेल तिकडे, बस आहे त्या बाजूला.
बावीसला भाऊ, बावीसला भाऊ, बावीसला भाऊ, बावीसला भाऊ.
बडे खाटी तुझी
घोडा मार या आता तुमची गाण मारू या. मला बोवा दाखवा दिसला पुढं. ये ये माईच्या प्रतीकला भाऊ जरा व्हिडिओ घेऊ.
आता आजचा ब्लॉग आहे ना अख्खा जयेश शूट करणार आहे.
हा ओके, नक्कीच नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल.
घे धर ना पकड, काय करवा ते कर. हे
हाय माकड रागावले बघा, माकड रागावले. आय मोठं कॅमेरावर पाणी पडला.
दहा नको, हा पकड मोबाईल.
अरे कॅमेरावर पाणी पडलाय ना, बघ दिखणी ब्लर आहे बघ.
हो ना ते
माकड रागावले ते दाखी तुझं.
घे आज पकड, काय करवा ते कर तू, आज अख्खा तूच कर तू.
शुभम आहे ना जोडलं माझ्या. चला शुभम.
What's up guys?
WhatsApp काहीच नाही, आपण आता कुठे चालले त्या तुझ्या आधी माहित होतं, आल्यावर स्टोरी अँगल काय म्हणता.
नमस्कार नमस्कार मंडळी.
श्री दुर्गा माता जलदेवी आहे इकडे, तिकडे आपण चाललेलो आहे. नक्कीच पाच देवींचं मिलन आपण बघणार आहोत.
सांगितलं तू आज पाडणार नाही तुझ्यावर टाकेल मी.
इकडे पाच देवी एकत्र बसलेले आहेत, तिकडे आम्ही दर्शनाला चाललो आहोत. बघू शकता तुम्ही माझे मित्र परिवार. पुढचा नक्कीच तुम्हाला पूर्ण दिवसाचा ब्लॉग बघायला भेटेल आणि मीच करणार आहे.
तो मिस करणार आहे.
तुम्हाला नक्कीच लाईक करा, फॉलो करा
आवडेल आवडेल, नक्कीच आवडेल.
अरे कहना क्या चाहते हो?
नक्कीच. आणि हा काय शेअर करा. काय काय दिलं?
एक मेहरबानी.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
आता आपल्याला इकडे गुफेतून त्या बाजूला निघायचं आहे डायरेक्ट. ते बहून जाऊ शकतंय बट वाटतं. इकडे आपल्याला नवदेवीचं दर्शन घ्यायला भेटणार आहे.
काय बेटा खिशात.
हो शेख ना शे हे कराय
नहीं लगाते टेंशन क्या को बोलते हो ओ भाई, किनको बोलते के लिए
नाही लेणे का? मित्रांनो, आपण आहे शिवखोडीला. आता इकडून पुन्हा एकदा ट्रॅक करून जायचं आहे मला. मंदिर आहे शिवखोडीला, तिकडे जायचं आहे. तर चला, आता मध्ये मी काहीच दाखवणार कारण की खूप मोठा ब्लॉग होऊन जाईल आपला, म्हणून डायरेक्ट तिकडे पोहोचल्यावरच दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, किती वाजल्यात? 1 वाजून 27 मिनिटं झाल्यात. आता आम्ही शिवखोडीचा ट्रॅक चालू केलाय, म्हणजे थोडे पुढे आलोय आणि आता चालू केलाय. ए पिट्या, ए लवकर तास लागते, तू येऊन गेला ना
तसं जास्त नाही लागत रे, 1.5 ते 2 तास.
मग 1.5 ते 2 तास. हा बघू पिट्या, हा स्टॅमिना किती आहे काय आहे तो आज समजेल.
चालण्यावर आहे कसं आहे. हे आमचे हितेश भाऊ बघा इकडे, लांबा भाऊ चष्मे मिश्मे घालून.
आमच्या लांबा भाऊ इकडून आहे ना, इकडून लाईन वगैरे जायला भेटते, पण मोबाईल वगैरे काहीच नेऊन देत नाही का तर मध्ये पूर्णपणे gufa आहे. म्हणजे कमीत कमी अर्धा किलोमीटर, मला वाटते अर्धा नाही एवढं नाही, 500 मीटर एवढी अशी gufa आहे, तिथपर्यंत जावं लागतं पूर्णपणे. आणि इकडे माकडं आहेत, माकडं वगैरे आहेत, तर भाई मोबाईल वगैरे घेऊन जाते, म्हणून बाईक मध्ये घेऊन नेऊ शकत नाही आपण, पण ही मेन gufa जी आहे ना, इकडून असं पूर्णपणे जाऊन ना ही मेन gufa आहे. इकडून मध्ये जाऊन पूर्ण असं खाली जाऊन ना पुन्हा वरती येऊन ना असं इकडून यावं लागतं. जेवण पण असतं हा भाई, इकडे मागे मागे बघतील ना ते जेवण पण. आता एक कॉपीराईट येईल हा भाई, आपल्याला माहिती नाही, पण ही मेन gufa आहे. इकडून पूर्णपणे असं मधील gufa. आणि भाई एवढी छोटी जागा आहे ना की जाडा माणूस असेल ना तो पण जाऊ शकतो त्याच्यातून. आणि महादेवची तर लीला माहितीच आहे सर्वांना कशी आहे ती. तर चला.
शिवखोडी म्हणजेच जम्मूमधील रयासी जिल्ह्यामध्ये ही gufa आहे. ही gufa 150 ते 250 लांबीची आहे. असंही सांगितले जाते की mahadev आणि त्यांचा पूर्ण परिवार या गुफेमध्ये स्थायित आहे. म्हणजेच माता पार्वती, श्री गणेश, कार्तिकेय. आणि असंही सांगितले जाते की या गुफेमध्ये एक असा रस्ता आहे जो की बाबा अमरनाथ या गुफेमध्ये जातो. या गुफेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जणू काही शेषनाग तुमच्याकडेच बघत आहे असं जाणून येईल. म्हणजेच तुम्ही जिकडे बघाल तिकडे तुम्हाला शेषनागचे काही अवशेष असे दिसून येतील. या गुफेमध्ये 4 फूट असा शिवलिंगसुद्धा आहे, ज्यावर नेहमी अभिषेक होत असतो. आणि असेही सांगितले जाते की या गुफेतून स्वर्गात जाण्याचा मार्गसुद्धा आहे. mahadev इथे कसे आले? शिवखोडीशी संबंधित आख्यायिका खूप रंजक आहे. हजारो वर्षापूर्वी भस्मासूर नावाच्या एका राक्षसाने भगवान शिवचे गाढ ध्यान करण्याचा बराच वेळ घालवला होता. कालांतराने भस्मासूरने भगवान शिवकडून वरदान घेतले. असे मानले जाते की त्याला त्याच्या डोक्यावर वट ठेवून कोणत्याही व्यक्तीचा जीव संपवण्याची शक्ती मिळाली. आणि असा आशीर्वाद मिळाल्यानंतर भस्मासूर राक्षसाने भगवान शिव यांना संपवण्याचा विचार केला. राक्षसाचा दृष्टिकोन डाव लक्षात घेता आपल्या भगवान शिवने माता पार्वती आणि नंदी यांच्यासहित सुरक्षित ठिकाणी पळून जाण्याचा निर्णय घेतला. या प्रक्रियेत भगवान शिव शिवखोडीजवळील एका ठिकाणी विश्रांतीसाठी थांबले होते. पण पळून येणारा राक्षसही तिथे पोहोचला आणि भगवान शिवांशी लढू लागला. एका भयानक युद्धानंतर भगवान शिवांनी स्वतःच्या आशीर्वादाची प्रतिष्ठा राखण्यासाठी भस्मासुराला मारण्याचा निर्णय घेतला नाही. युद्ध सोडताना भगवान शिवने शिवखोडीतील प्रसिद्ध गुहा तयार करण्यासाठी आपले त्रिशूल फेकले. प्रवेशद्वाराच्या रचनेनुसार केवळ भगवान शिव, माता पार्वती आणि नंदी गाय यांचाच या गुहेत प्रवेश करण्याची परवानगी होती आणि राक्षस बाहेर होता. हे लक्षात येताच भगवान विष्णू एका स्त्रीच्या वेशात आले आणि त्यांनी राक्षसाला त्यांच्या पावलावर नाचण्यास प्रवृत्त केले.
तसेच काही वेळ गेल्यानंतर भस्मासूर नृत्य करण्यात इतका मग्न होता की राक्षसाने स्त्रीच्या वेशात भगवान विष्णूने सांगितल्याप्रमाणे नृत्याच्या प्रत्येक हालचालीचे अनुसरण करण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांचा अंतिम निर्णय घेतला, तो म्हणजे भगवान विष्णूने एक हात डोक्यावर ठेवून अंतिम हालचाल केली आणि राक्षस स्वतःच्या डोक्यावर हात ठेवून पाऊल टाकत असताना भस्मासूर त्याच्याच शक्तीने मारला गेला. त्यानंतर भगवान विष्णू व इतर देवदेवतासहित सर्वांनी मिळून पवित्र गुफेत प्रवेश केला. आख्यायिकेनुसार या पवित्र गुफेत पिंडीच्या आकारात 33 कोटी देव प्रकट झाले आहेत. गुहेतील नैसर्गिक छाप आणि हिंदू देवतांच्या प्रतिमेचे एक अद्भुत असे दर्शन घडून येते. जर का काही चुकलं असेल माझं या माहिती देण्यात तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही. चला तर हर हर mahadev.
भाई खूप घाई घाई झाले आम्हाला, का तर 6 वाजता खाली पोहोचायचं आहे, कारण की ना रात्री मग ड्रायव्हरला रस्ता दिसणार नाही व्यवस्थित, म्हणून आम्ही आता घाईघाईत फटाफट भाई 15 नाही पाऊण तास आहे फक्त आमच्यासाठी, बस 6च्या आधी काय पण करून खाली पोहोचावं लागेल, कारण की तिकडे मेन एंट्री गेट जो आहे ना तो बंद करतील मग, आणि नंतर जायला सुद्धा देणार नाही आणि यायला सुद्धा देणार नाही. म्हणून आता झाल्यात 5 वाजून 10 मिनटं झाल्यात, पोहोचतोय आता. त्याच्यानंतर बसमध्ये बसून पहलगामसाठी जाणार आम्ही. आता तिकडे किती वाजता पोहोचणार काहीच आयडिया नाही. चला बघतो आता कसं काय होतं तर. आणि भाई सीन सिनेमॅटिक बघा तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा. भाई आता पब्लिक ट्रान्सपोर्ट जाणार, पब्लिक ट्रान्सपोर्ट, प्रायव्हेट गाडी खूप गई म्हणून आई आता आवाज नाही येणार काय तर.
ही वाटली तुम्हाला मजा, पण मी मजा नाही, ही आहे सजा.
आणि हा माणूस, हा सर्वात लेट आला माणूस, याला उभं राहायला लागलेला आहे अशा प्रकारे.
बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, सर्व बघा, बघा किती गर्दी आहे. पण दिसतील.
आलू बुकर घ्यायला गेलेले.
भाई फुल बस पॅक एकदम, म्हणजे काय रूल रेग्युलेशन काहीच नाही बेंचत. जेवढी भरता येईल तेवढी भरायची बस बसमध्ये.
नाही नाही, 20 रुपये एका माणसाचे, 2 किलोमीटरचे.
एका एका माणसाला 20 रुपये 2 किलोमीटर.
काय सांगायचं ना, 10 रुपये पण नाही घेत.
त्यापेक्षा डमडमला आल्या तर परवडल्या आपू.
इकडे आपल्या इकडची रिक्षा टाका, पाहिजे एवढा धंदा आहे.
नाही ना यांच्यात रूल रेग्युलेशन काहीच नाही, जेवढी भरता येईल तेवढी भरायची बस. चला आमची ही बस आहे, आता आम्ही जातो. चला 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 चला
काय गाई
काश्मीरी
चला चला, आता आम्ही चाललो. आता आतकडे आपू पहलगाम.
चल टाइम चल पूर्व बताय चल
पब्लिक पावेस कडे पाव्यास.
बाय चल चल
सीट पर है, सीट पर.
चल बसल बसल बाबा
ओ पाणी आहे का? बलो वेड्या.
बट तसंच एक टाइम माय पिशवी देडो बॅग, देडो बॅग माई,
चल बसल.
अजय मग गेला तर भाऊ थोडंच भाऊ नाही रेव दे आता बी काय
देडो बॅग दे.
ज्यादा टाइम हो गया.
और तुम्ही आमचं काम केलंय काय.
बघ ना,
तर आता आम्ही जस्ट म्हणजे अर्धा तास झाला. आता किती वाजल्यात? 9:50 झाल्यात. आता जेवायला चाललोय. रूमवर गेलो, रूमची टूर काय करणार नाही कारण की आपल्याला तेवढा शौक नाही रूम दाखवायचा, म्हणून रूम वगैरे दाखवणारच नाही. पण रूमवर आलो, फ्रेश वगैरे झालो, आता चाललोय जेवायला. आणि आमचे दोन शब्द जयेश भाऊ काहीतरी बोलणार आहेत.
मी नंतरच बोलेन, आता थोड्या माझ्याकडे शब्द नाही मिळत.
ठीक आहे, नंतर जेवून झाल्यानंतर.
हा, आता कसं, आता खूप भूक लागलाय म्हणून.
तर चला आता डायरेक्ट जाऊया आपण जेवायला. हा हे हॉटेल आहे, इकडे तिकडे थांबलोय आम्ही आज आणि उद्या मॉर्निंगला आम्ही निघणार. तर चला आजचा दिवस एंड. आणि काहीतरी सांगत होतो, जेवण वगैरे खूप चांगलं होतं, जेवलो वगैरे मस्तपैकी. आणि चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणारा ब्लॉग हा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. तर चला गुड नाईट, बाय बाय.